रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या ठिकाणाहून आपण आतमध्ये आलो होतो आणि इथं असा आश्रम आहे हे. या आश्रमामध्ये मुलांना वेद शिक्षण दिलं जातं. जे कोणी ब्राह्मण आहेत त्या ब्राह्मण विद्यार्थ्यांना या ठिकाणी वेदाचं शिक्षण दिलं जातं. 8 वर्षाचा पूर्ण कोर्स असतो आणि त्या 8 वर्षामध्ये त्यांना शुक्ल यजुर्वेद आणि काही पुढच्या गोष्टी शिकवल्या जातात त्या वेदांमधल्या. मा अन्नपुर्णा आश्रम नावाने हे आश्रम या ठिकाणी चालतं. या ठिकाणी साधारण आता 20 ते 25 मुलं आहेत जे वेद शिकतायत ते. आणि या ठिकाणी परिक्रमावासींसाठी सोय म्हणजे सकाळी बालभोग असतो. जे सकाळच्या पिरियडमध्ये बालभोगच्या काळात या ठिकाणी येतात त्यांना सकाळी बालभोग दिला जातो. आणि दुपारी जे परिक्रमावासी येतात त्यांना या ठिकाणी भोजन व्यवस्था नसते. त्यांना या ठिकाणी विश्राम करायचा असेल तर ते विश्राम करू शकतात. या ठिकाणी नर्मदा मैयाचा किनारा आहे, सुंदर असं वातावरण आहे या ठिकाणी. आणि जे संध्याकाळी येतील म्हणजे संध्याकाळी विश्रामासाठी आणि आसन लावण्यासाठी म्हणजे मुक्कामी जे कोणी या ठिकाणी परिक्रमावासी येतात त्या परिक्रमावासींसाठी त्या या ठिकाणी भोजन व्यवस्था केली जाते. अशा प्रकारचा सुंदर असा आश्रम आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या आश्रमातून आपण या रस्त्याने बाहेर आलेलो आहोत. बाजूला नर्मदा मैयाचं दर्शन आपल्याला होतंय. जेवढं मिळेल तेवढं दर्शन आपण करत चाललेलोच आहोत. आणि या डांबरी रस्त्याने आपल्याला पुढे जायचंय. साधारण अर्धा किलोमीटरवरती ढालखेडा हे गाव आहे आणि ते गाव पार केल्यानंतर एक आश्रम आहे त्या ठिकाणी. तो आश्रम कसा आहे, काय आहे ते बघूयात आणि पुढे आपला मार्ग चालू ठेवूयात. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या पाठीमागच्या रस्त्याने आपण आलोय आणि पुढे या ठिकाणी बघा नर्मदा परिक्रमा मार्ग पाटी लावलेली आहे. आपल्याला या रस्त्याने सरळ जायचंय. ढालखेडा गाव आहे हे. साधारण 300 मीटर आपण आलो असेल तर आपल्याला ढालखेडा गाव सुरुवात झालेला आहे. थोडं पुढंपर्यंत चालत आल्यानंतर इथं उजवीकडे एक रस्ता जातोय आणि एक डावीकडे जातोय. तर उजवीकडे गेलो तर हा रस्ता गावात जातोय, त्याच्यामुळे या गावात आपल्याला जायचं नाहीये. या डावीकडच्या रस्त्याने आपण चालत चालत जायचं. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. पुढं आपल्याला बलगाव गाव लागणार आहे आणि ते बलगाव साधारण इथून 3 किलोमीटर आहे असं म्हणणं आहे. आणि 1 किलोमीटरवरती एक आश्रम आहे. भेटूयात त्या आश्रमाला सुद्धा. नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. दुपारचे 1:45 वाजलेले आहेत. या पाठीमागून ढालखेडा गावातून आपण साधारण 1 ते 1.5 किलोमीटर चालत आल्यानंतर या ठिकाणी मा नर्मदा सेवा कुटी आहे. या ठिकाणी आपण भोजन प्रसादीसाठी थांबूयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. वेदांता विला आश्रम या ठिकाणाहून आपण साधारण 18 किलोमीटरचा प्रवास करून दुपारी 1:45 वाजता नर्मदा सेवा कुटी ढालखेडा या ठिकाणी पोहोचलेलो आहे. ढालखेडा क्रॉस केल्यानंतर 1 किलोमीटरवरती हे आश्रम आहे. या ठिकाणी खूप सुंदर अशी व्यवस्था परिक्रमावासींची केलेली आहे. या ठिकाणी बघा, तुम्ही या ठिकाणी विश्रामासाठी आसन लावू शकता. आतमध्ये पण आसन लावायची व्यवस्था आहे आणि या ठिकाणी भोजन प्रसादी चालू आहे. आता भोजन प्रसादी बऱ्यापैकी उरकलेली आहे, मला याला थोडा उशीर झाला, तर आता थोडा वेळ विश्रांती करून मग पुढचा टप्पा घेऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी भोजन प्रसादी, विश्रांती आणि चाय प्रसादी घेऊन मा नर्मदा सेवा कुटीमधून आपण पुढे मार्गस्थ होतोय. या ठिकाणी नागराज भिलट देव मंदिर आहे. श्री घोटू बाबा अन्नक्षेत्र असं या ठिकाणी अन्नक्षेत्राचं नाव आहे. या ठिकाणाहून आपण आता उजवीकडे वळणार आहे. हा नर्मदा परिक्रमा मार्ग आहे. आता आपल्याला बलगाव पर्यंत जायचंय. बलगाव साधारण या ठिकाणाहून 3 किलोमीटर आहे. 3 किलोमीटर वरती आपल्याला आश्रम लागेल आणि त्या ठिकाणी आपल्याला पोहोचायचंय. करूयात आपला पुढचा प्रवास. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पाठीमागच्या आश्रमातून आपण भोजन प्रसादी घेऊन पुढे निघालेलो आहे. असाच रस्ता आहे बघा सगळा. या ठिकाणी असे 2 रस्ते लागतात, त्यापैकी परिक्रमा मार्ग या ठिकाणी बोर्ड लिहिलेला आहे. उजव्या रस्त्याने आपल्याला जायचे. हा बोर्ड जरी नसला तरी दगडाला कलर किंवा काही खुणा अशा गोष्टी लक्षात ठेवा. या मार्गाने आपल्याला जायचंय. खलगाव म्हणून लागणार आहे पुढे आपल्याला, त्या खलगावात जायचंय. आता जवळजवळ 3:30 3:45 वाजलेले आहेत. तर या सुमारास आपण या ठिकाणाहून चाललेलो आहे. साधारण खलगाव अजून 1.5 ते 2 किलोमीटर दूर असेल. आपण 1.5-2 किलोमीटर परिक्रमा चालत चालत मार्गस्थ होत आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे आपण पाठीमागच्या आश्रमातनं या रस्त्याने आलेलो आहे आणि साधारण 2.5-2.75 किलोमीटर चालून आल्यानंतर आपल्याला हे बलगाव नावाचं गाव लागलेलं आहे. आता ह्या बलगाव गावाला क्रॉस करून जायचं वाटतं आपल्याला. त्यानंतर इथं मौनी बाबांचा आश्रम असेल. सुंदर असं गाव आहे, खेडेगाव आहे आणि रस्ताही खेडेगावातलाच कच्चा रस्ता होता. नर्मदे हर. या बलगावामध्ये बरोबर मध्यभागी पिंपळाच्या झाडाखाली या ठिकाणी शिवलिंग स्थित आहे. ओम नमः शिवाय नर्मदे हर. अशा प्रकारे गावागावातून आपण जातोय.
या ठिकाणी बघा दोन बोर्ड लावलेले आहेत. ज्यांना मा नर्मदा आश्रमावरती जायचं असेल त्यांनी या उजव्या बाजूनी जायचंय आणि ज्यांना मा नर्मदा परिक्रमा मार्गावर जायचं असेल, म्हणजे आश्रमात न जाता परिक्रमेच्या मार्गाला जायचं असेल तर त्यांनी या डाव्या बाजूनी जायचंय. पण आपण आश्रमाकडे जाऊयात, आश्रम बघूयात, नर्मदा मैयाचं दर्शन करूयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पाठीमागे आपण या रस्त्याने आलेलो आहे. तो बोर्ड जो दिसला होता, दोन मार्ग दिसले होते आपल्याला, त्या बोर्डपासून साधारण 300-400 मीटर आपण पुढे आलोय तर पुढे आपल्याला आश्रम दिसला आहे. मा नर्मदा आश्रम असं काहीतरी नाव आहे आश्रमाचं, मा नर्मदा आश्रम असं नाव आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. प्रशस्त असं मौनी बाबांचा आश्रम आहे या ठिकाणी बलगावमध्ये. खूप सुंदर आश्रम आहे आणि या आश्रमाची विशेषता म्हणजे या ठिकाणी श्री भूतेश्वर महादेवांचं मंदिर आहे. त्याचबरोबर नर्मदा मैयाचं दर्शनही आपल्याला या ठिकाणाहून होत आहे. पण आता 4:15 वाजलेले आहेत, आपल्याकडे वेळ शिल्लक आहे, तर आपण पुढच्या आश्रमावर जाणार आहे. पण नर्मदा मैयाचं दर्शन करण्यासाठी आणि या ठिकाणी जे भूतेश्वर महादेव आहेत त्यांचं दर्शन करण्यासाठी आपण इथपर्यंत आलो. नमामि देवी नर्मदे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. नर्मदा मैयाच्या किनारी बलगावमध्ये भूतेश्वर महादेवाचं शिवलिंग. या ठिकाणी नंदी महाराज आहेत, त्यांची परवानगी घेऊन आपण आतमध्ये जातोय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. ओम नमः शिवाय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. बलगावच्या या मौनी बाबा आश्रमामध्ये श्री भूतेश्वर महादेवांचं दर्शन घेऊन आणि नर्मदा मैयाचं दर्शन घेऊन आपण पुढे खलघाट या ठिकाणच्या आश्रमावरती आज विश्रांतीसाठी जाणार आहोत. नर्मदे हर. विश्रांतीसाठी जाणार आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या पाठीमागच्या रस्त्याने आपण आश्रमापासून आलेलो आहोत आणि आता पुढे सरळ आपल्याला परिक्रमा मार्ग असं त्या भिंतीवरती बोर्ड लिहिलेला आहे, तिकडे जायचंय. परिक्रमा मार्ग असं बोर्ड लिहिलेला आहे, इथून आपण चाललोय. हा डाव्या बाजूचा रस्ता आश्रमाकडून आलाय आणि हा जो सरळ रस्ता दिसतोय हा पाठीमागे जे दोन बोर्ड लागले होते परिक्रमा मार्ग, तर हा त्या परिक्रमा मार्गाचा रस्ता आहे. तर आता आपल्याला सरळ इकडे जायचंय. तर सरळ आपल्याला खलघाटला जायचंय. साधारण 5 किलोमीटर खलघाट इथून आहे.
आपण या ठिकाणावर आलो आणि इथं बोर्ड लागलेला आहे बघा, मा नर्मदा परिक्रमा मार्ग. तिथून आपल्याला उजवीकडे वळायचंय आणि सरळ जायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या रस्त्याला आपण वळालो होतो. साधारण 200 ते 300 मीटर चालत आल्यानंतर या ठिकाणी आपण आलेलो आहे आणि पुढं आग्रा हायवे आहे. तर आता कुठं जायचंय ते आपण तिथं काहीतरी खूण असेल ती बघूयात. या ठिकाणाहून आलोय आणि हा हायवे लागलाय आपल्याला. या हायवेला आपल्याला उजव्या बाजूला जायचं. रामकृष्ण हरी नर्मदे हर. हायवे जिथून आपल्याला लागला होता तिथून साधारण अर्धा पाऊण किलोमीटर आल्यानंतर आपल्याला एक हायवेच्या शेजारून उजव्या साईडला रस्ता गेलेला दिसेल. त्या रस्त्याने आपल्याला सरळ जायचंय. बघा, हा पलीकडून हायवे आहे आणि हा एक रस्ता खाली उतरलेला आहे. या रस्त्याने आपण चालत चालत चाललोय आणि पुढं बोर्ड आहे जे दाखवतो. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी बघा हा बोर्ड लागलेला आहे, नर्मदे हर नाशिकवाले श्रीपाद नर्मदा आश्रम असं एक पुढं आश्रम आहे दक्षिण तटावर ज्ञानपुरा या गावामध्ये. तर बघूयात पुढं काय आश्रम लागतं ते. या सरळ रस्त्याने आता आपल्याला जायचंय. संध्याकाळचे बरोबर 5 वाजलेले आहेत. अजून किती किलोमीटर बाकी आहे पुढं माहित नाही आपल्याला, पण बघूयात. नर्मदा मैया काही ना काहीतरी व्यवस्था 100% करेल, कारण आज दुपारच्या विश्रांतीसाठी आणि भोजन प्रसादीसाठी सुद्धा उशीर झाला होता. त्यामुळे पुढे मुक्कामाचा जो आश्रम असेल तिथपर्यंतही पोहोचायला थोडा उशीर होणारच आहे. पण जास्तीत जास्त 6 वाजेपर्यंत तिथे पोहोचू असा अंदाज आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. हायवे पासून साधारण 1 ते 1.25 किलोमीटर आल्यानंतर या ठिकाणी बघा भिलट देव मंदिर अकबरपुरा लागलेलं आहे. या ठिकाणी हे महाराज सर्वांना चाय प्रसादी देऊन त्यांचं स्वागत करतात. नर्मदे हर. आता या ठिकाणी चाय प्रसादी घेऊन आपण पुढे चाललेलो आहोत. 1.5 किलोमीटरवरती इथून अकबरपुरा हे गाव आहे आणि त्या गावाच्या पलीकडे 2 किलोमीटर आपल्याला आश्रम लागणार आहे. 2 ते 3 आश्रम आहेत त्या ठिकाणी. आपण ज्या ठिकाणी सोय असेल त्या ठिकाणी आपण विश्रांतीसाठी आसन लावणार आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आज परिक्रमामध्ये चालता चालता थोडासा उशीर झालेला आहे, कारण आज मैयाने आपल्याकडनं जास्त चालवून घेतलेला आहे. आश्रम थोडे थोडे दूर आहेत आज, त्यामुळे आपल्याला वाटेतच आश्रमापर्यंत पोहोचायच्या 2 ते 2.5 किलोमीटर अलीकडेच आपल्याला सूर्यास्त होताना दिसतोय. आपण सूर्यास्त व्हायच्या अगोदर पोहोचायचा प्रयत्न करणार आहे. साधारण अजून 20 ते 25 मिनिटं लागतील आश्रमावर पोहोचायला.
ओम सूर्याय नमः, ओम सूर्याय नमः, ओम सूर्याय नमः, ओम सूर्याय नमः, ओम सूर्याय नमः. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे पाठीमागच्या हायवेपासनं साधारण 3-3.25 किलोमीटर चालत आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला अकबरपुरा म्हणजेच रामपुरा या गावाचा चौक लागलेला आहे. तिथून आतमध्ये गेलं तर हे रामपुरा गाव आहे आणि आपला परिक्रमा मार्ग आपल्याला सरळ नेतोय तो खलघाटकडे. खलघाट इथून साधारण 2-2.25 किलोमीटर आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पाठीमागे श्री भूतेश्वर महादेव मंदिरामध्ये शिवलिंगाचं दर्शन घेऊन आपण नर्मदा मैयाचं दर्शन घेतलं. त्यानंतर पुन्हा आपल्याला नर्मदा मैयाचं दर्शन अजून झालेलं नाहीये. आता आपण साधारण 7 किलोमीटर चालून आलेलो आहे त्या ठिकाणावरून. पण आता खलघाटमध्ये आपल्याला नर्मदा मैयाचं दर्शन होईल. त्या ठिकाणी आपण नर्मदा मैयाचं दर्शन घेऊन आश्रमामध्ये जाऊन आपलं आसन लावणार आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. समोर हे साटकखल असं गाव आहे आणि या ठिकाणी एक नर्मदा मैयाला येऊन मिळणारा प्रवाह आहे. थोडं पुढे आल्यावरती आपल्याला हा बोर्ड लागलाय बघा, माँ नर्मदा पैदल परिक्रमा वासियों के लिए श्री शटकेश्वर महादेव मंदिर अन्नक्षेत्र गोपीकुंज आश्रम. साटकखल गाव आहे, खल बुजुर्ग. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे आपण आश्रमावरती पोहोचलेलो आहोत. संध्याकाळचे 6:30 वाजलेले आहेत. हा थोडा उशीर झाला आश्रमावर यायला. श्री शटकेश्वर धाम गोपीकुंज आश्रम साटकखल असं या ठिकाणाचं नाव आहे. नर्मदा मैयाच्या किनारी स्थित हे आश्रम आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आजच्या 6व्या दिवसाचा विश्राम आपण या ठिकाणी शटकेश्वर महादेव मंदिरामध्ये जे गोपीकुंज आश्रम आहे त्या ठिकाणी करत आहोत. आज वेदांता विलापासून आपण परिक्रमेच्या मार्गाला सुरुवात केली होती आणि या ठिकाणी येऊन आपण थांबलेलो आहोत. आज साधारण 30 किलोमीटरचा आपला प्रवास झालेला आहे. आज यायला या ठिकाणी थोडासा उशीर झाला आपल्याला, स्नान वगैरे उरकून या ठिकाणी बसलेलो आहे मी. आता पूजाविधी साधना वगैरे करून आजचा दिवस या ठिकाणी थांबवतो. रामकृष्ण हरी नर्मदे हर. भेटूयात पुढच्या पडावामध्ये उद्या.